नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. जुलै महिना सुरू झालाय, पण अजूनही अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसानचा वीसवा हप्ता जमा झालेला नाही. तसंच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या पैशाची वाट पाहणं अजून सुरूच आहे. सरकारने एकूण पंधरा हजार रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं, पण हे पैसे नेमके कधी, कसे आणि कोणत्या तारखेला मिळणार आहेत हे माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. सर्वप्रथम जाणून घेऊया पीएम किसान सन्मान निधी योजना जुलै दोन हजार पंचवीस अपडेट. पीएम किसान अंतर्गत दरवर्षी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये तीन हप्त्यामध्ये दिले जातात, प्रत्येकी दोन हजार रुपये. मागील एकोणीसवा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये आला होता. आता सर्व शेतकरी वाट पाहत आहेत वीसव्या हप्त्याची. मीडिया रिपोर्टनुसार आणि केंद्र सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार पंधरा ते वीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान पीएम किसानचा वीसवा हप्ता खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. काही रिपोर्टमध्ये अठरा जुलैची तारीख सांगली जात आहे, मात्र अधिकृत अंतिम तारीख अजूनही जाहीर झालेली नाही. पैसे मिळवण्यासाठी तुमची ई केवायसी पूर्ण असणं, आधार क्रमांक बँक खात्याशी लिंक असणं आवश्यक आहे. P M Kisan dot government dot in या अधिकृत पोर्टलवर जाऊन बेनिफिशियरी स्टेटस या पर्यायामधून तुमचा हप्ता स्टेटस तुम्ही पाहू शकता. चला तर जाणून घेऊया नमो शेतकरी योजनाची अपडेट. नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही महाराष्ट्र सरकारची असून ही पीएम किसान योजनेचा पुढचं पाऊल आहे. यात राज्य सरकार स्वतंत्रपणे शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये देते, तीन हप्त्यामध्ये प्रत्येकी दोन हजार रुपये. यामध्ये केंद्राच्या सहा हजार रुपयासोबत एकूण पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळतात. या योजनेचा दुसरा हप्ता जुलैच्या शेवटी किंवा ऑगस्टच्या सुरुवातीला येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आता समजून घेऊया नमो शेतकरी सन्मान निधी योजना साठी पात्रता काय आहे आणि तुम्ही पात्र आहात की नाही हे कसं तपासायचं. या योजनेसाठी पात्र होण्यासाठी एक प्रमुख गोष्ट आहे, तुम्ही पीएम किसान योजनेचे लाभार्थी असायला हवे. म्हणजे जर तुम्हाला आधीच पीएम किसानचे पैसे मिळाले आहेत, आधार आणि बँक खातं लिंक आहे, ई केवायसी झालेली आहे, तरच तुम्ही नमो शेतकरी सन्मान निधी योजनेसाठी सुद्धा पात्र ठरता. पण एवढ्यावर थांबायचं नाही, तुमचं नाव जिल्हा स्तराच्या लाभार्थी यादीत सुद्धा असायला हवं. ही यादी सरकार तयार करतं आणि त्यावरच पैसे मिळतात. चला तर जाणून घेऊया ही यादी कशी तपासायची. हे तपासण्यासाठी तुम्हाला दोन पोर्टलवर जावं लागेल, MahaDBT dot Maharashtra dot government dot in, Maha agri business dot government dot in या वेबसाईटवर तुम्ही लॉग इन करा. तुमचा युजर I D, password किंवा आधार क्रमांक टाकून लॉग इन करा. लॉग इन झाल्यावर लाभार्थी यादी किंवा बेनिफिशियरी लिस्ट हा पर्याय शोधा आणि तिथं तुमचं नाव आहे का हे बघा. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, जे शेतकरी पीएम किसानसाठी पात्र आहेत आणि ज्यांचं नाव जिल्हा यादीत आहे तेच शेतकरी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेसाठी पात्र ठरतात. त्यामुळे लगेच महाडीबीटी पोर्टलवर जाऊन तुमचे नाव तपासा. काही अडचण असेल तर जवळच्या सी एस सी केंद्रात जाऊन मार्गदर्शन घ्या.
चला तर जाणून घेऊया पैसे वेळेवर न मिळण्यामागील कारणं. बऱ्याच वेळा पीएम किसान किंवा नमो शेतकरी योजनेअंतर्गत पैसे मिळण्यास उशीर होतो, कारण ई केवायसी पूर्ण नसणे, बँक खाते आधारशी लिंक नसणे, अचूक बँक डिटेल्स नसणे. त्यामुळे सरकारने नवीन ई केवायसी मोहीम सुरू केल्या आहेत. तुम्ही काय करायचं हे समजून घेऊया. तुमची ई केवायसी झाली आहे का? P M Kisan dot government dot in वर तपासा. आधार बँक खात्याशी लिंक आहे का? जवळच्या बँकेतून तपासा. मोबाईल नंबर अपडेट आहे का हे सुद्धा तपासा. तुमचं नाव महाडीबीटी पोर्टलवरील लाभार्थी यादीत आहे का हे सुद्धा तपासा. शेवटचा निष्कर्ष, जुलै महिन्यात पीएम किसानचा वीसवा हप्ता पंधरा जुलै ते वीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान येऊ शकतो. नमो शेतकरी योजनेचा हप्ता जुलैच्या शेवटी किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात येण्याची शक्यता आहे. पण या दरम्यान ई केवायसी, आधार लिंकिंग आणि बँक तपशील अचूक असणे आवश्यक आहे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, तुमच्या इतर शेतकरी मित्रासोबत शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नवीन माहिती नवीन अपडेटसह. जय शिवराय.